Nagar news twenty four, प्रतिबिंब जनमानसांचे.
एमआयडीसीतील सम्राट चौकात मोबाईल चार्जिंग करण्याच्या कारणावरून विद्यार्थ्याला लाकडी दांड्याने मारहाण. मोबाईल चार्जिंगच्या कारणावरून विद्यार्थ्याला लाकडी दांडके, लोखंडी पाईपने मारहाण करून जखमी केल्याची घटना रविवार एक डिसेंबर रोजी रात्री दहा वाजण्याच्या सुमारास एमआयडीसीतील सम्राट चौकातील एन एम कोटिंग कंपनीसमोर घडले. आकाश बाळू त्रिंबके, वय वर्ष वीस, राहणार नेप्ती, तालुका नगर असे जखमी विद्यार्थ्याचे नाव आहे. या प्रकरणी त्याने दिलेल्या फिर्यादीवरून मारहाण करणाऱ्या तिघांविरुद्ध सोमवारी दोन डिसेंबर रोजी एमआयडीसी पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. प्रेम अप्पा नऱ्हे, ओम अप्पा नऱ्हे, दोघेही राहणार नऱ्हेमळा, बोलेगाव, अहिल्यानगर, आर्यन विजय धलपे, राहणार चेतना कॉलनी, अहिल्यानगर अशी गुन्हा दाखल झालेल्यांची नावे आहेत. फिर्यादी व संशयित आरोपी असे सर्वजण रविवारी रात्री एमआयडीसीतील एन एम कोटिंग कंपनीसमोर शेकोटी करून शेकत असताना प्रेम नऱ्हे फिर्यादीला म्हणाला, माझा मोबाईल तुझ्याकडील पॉवर बँकला चार्जिंगला लाव. तेव्हा फिर्यादी त्याला म्हणाले, माझ्या मोबाईलची बॅटरी कमी असून तो मी चार्जिंगला लावला आहे, तुझा मोबाईल मी आत्ता लावणार नाही असे म्हणताच प्रेमसह तिघांना फिर्यादीचा राग आला. त्यांनी लाकडी दांडके, लोखंडी पाईप आणि लाथाबुक्क्यांनी मारहाण करून जखमी केले. शिवीगाळ करून जीवे मारण्याची धमकी दिली असल्याचे फिर्यादीत नमूद केले आहे. अधिक तपास पोलीस अंमलदार चव्हाण हे करत आहेत. प्रतिनिधी निलेश आगरकर, Nagar news twenty four.
नवीन बातम्या आणि ताज्या घडामोडींसाठी आजच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.